नाव एका माणसाचे चार अक्षरी. नाव एका माणसाचे चार अक्षरी. पहिले दुसरे अक्षर मिळून त्याच्या बायकोचे नाव. पहिले आणि दुसरे अक्षर मिळून कोणाचे नाव?
बायको.
बायकोचे नाव. दुसरे आणि तिसरे अक्षर मिळून त्याच्या मुलीचे नाव. त्याच्या मुलीचे नाव. कितवा अक्षर? दुसरं आणि तिसरं. तिसरं आणि चौथं मिळून त्याच्या मुलाचं नाव. चारही अक्षर मिळून झाले त्याचे नाव. ओळखा पाहू ते नाव काय आहे. पहिल्या दोन अक्षरात त्याच्या बायकोचं नाव, दुसरं आणि तिसरं अक्षर त्याच्या मुलीचं नाव, तिसरं आणि चौथं अक्षर त्याच्या मुलाचं नाव. सांगा.
त्याचं मुलीचा.
हां हां काय आहे पण नाव काय आहे त्या माणसाचं? त्या माणसाचं नाव काय असेल?
मी सांगू शकतो का?
तुम्ही नका सांगू.
एका देवाचं बी नाव आहे.
त्याच्या अक्षरामध्ये देवाचं बी आहे आणि त्या दे त्या देव त्या देवाच्या पत्नीचं पण आहे.
देवीचं बी नाव, बायकोचं बी नाव, बायकोचं बी नाव.
सांगा. हां, बरोबर बरोबर. काय? सीताराम. सीताराम. याच्यात पहिलं आणि दुसऱ्या अक्षरात काय व्हायलंय?
दुसरा
सीता. सीता आहे त्याची बायको. मुलगी, मुलीचं नाव काय असेल मग? दुसरं आणि तिसरं अक्षर तारा. शाबास. आणि मुलाचं नाव काय आहे? राम. आणि त्याचं नाव काय आहे?
सीता.
सीताराम. त्याचं नाव सीताराम, बायकोचं नाव सीता, मुलीचं नाव तारा आणि मुलाचं नाव राम. शाबास. असे काय आहे जे पंखापेक्षा अधिक हलकं आहे, परंतु जगातील कितीही ताकदवान माणूस असला तरी त्याला जास्त काळ रोखून धरू शकत नाही?
हवा.
हवा नाही.
श्वास.
श्वास. बरोबर. कितीही ताकदवान असला तरी पाच मिनिटात त्याचा खतमा होऊ शकते. बरोबर. मुकुट माझ्या डोक्यावर आहे. काय? मुकुट माझ्या डोक्यावर आहे, जांभळा झगा माझ्या अंगावर आहे.
वांगी.
हम्म. दुसऱ्याला डोकं लावू दे की मग.
हो.
सांगा. सात अक्षरी जिल्हा महाराष्ट्रात, ना असे काना नावात, ना असे मात्रा नावात, ना असे वेलांटी नावात, नाव सांगा त्याचे.
नाव का?
सात अक्षरी जिल्हा सांग.
Ahmednagar.
Ahmednagar. Very good. Being Guru Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.